प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मस्त झणझणीत चमचमीत तुरीच्या घुगऱ्या बनवणार आहोत. घुगऱ्या हा एक पारंपरिक पदार्थ आहे जो तुम्ही रस्सा भाजी म्हणून भाताबरोबर किंवा पोळीबरोबर पण खाऊ शकता आणि उसळ म्हणून पण खाऊ शकता. घुगऱ्या हा प्रकार तुम्हाला हिवाळा संपताना आणि उन्हाळा सुरू होताना बघायला मिळतंय. खेडे भागामध्ये राहणाऱ्यांना इझिली उपलब्ध होऊन जातात, पण शहरी भागात राहतात त्यांना मिळणं थोडं कठीण असतं. खेडे भागात तुमची शेती असेल आणि तूर पिकल्या जात असेल तर एकदा तुम्ही ही तुरीची उसळ नक्की बनवून बघा. सकाळला मला तुरीच्या घुगऱ्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मी रात्रीच ह्या तुरी पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या आणि पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या रात्रभर की शिजायला सोपं जातं, म्हणजे त्या लवकर शिजतात. आणि नवीन तुरी असेल लगेच निघालेल्या तर त्या 2 किंवा 3 शिट्टीमध्ये शिजून जातात. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि तुरी ह्या कुकरमध्ये छान शिजवून घ्यायच्या, म्हणजे 3 शिट्टीमध्येच ह्या सर्व चांगल्या शिजतात. कुकरमध्ये सर्व तुरी मी घालून घेतल्या आणि 2 ग्लास पाणी त्यामध्ये टाकलं आहे आणि खूप मस्त आपल्या तुरी छान अशा शिजल्या आहेत. एकदम जास्ती ह्या शिजवून घ्यायच्या नाही, त्यामुळे घुगऱ्याला टेस्ट लागत नाही. कढईमध्ये मी 3 चम्मच तेल घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त घालू शकता. 1 चम्मच मी जिरे घालून घेतलं आहे. 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे घातले आहेत आणि कांदे छान परतून घ्यायचे आहेत. त्याचा कांद्याचा उग्रपणा निघून गेला पाहिजे. आणि बारीक चिरलेले कांदे घातले की छान भाजीला टेस्ट येते, त्यामुळे कांदे थोडे जास्तीच घालायचे. आणि लसूण अद्रक जिऱ्याची पेस्ट घातली आहे मी 2 चम्मच आणि छान खमंग असं परतून घेत आहे. फोडणी छान बसली की कुठल्याही भाजीला छान टेस्ट येते. आणि 3-4 मी मिरच्या घालून घेतल्या आहे, हिरव्या मिरच्या.
1 चमचा धने पावडर घालून घेत आहे. 2 चम्मच मी मिरची पावडर घालून घेत आहे. तुम्हाला जास्ती तिखट पाहिजे असेल तर तुम्ही कमी जास्त तिखट घालू शकता. अर्धा चमचा मी हळद घातली आहे आणि छान परतून घेत आहे. सुके मसाले घातल्यामुळे लागले नाही पाहिजे म्हणून थोडं पाणी घालून घेत आहे. 2 मोठे टमाटर घालून घेत आहे मी, बारीक चिरून घेतले आहे. टमाटर छान शिजवून घ्यायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. टमाटरमध्ये मीठ घातलं की टमाटर लवकर छान शिजतात. टमाटर शिजले पाहिजे म्हणून मी झाकण झाकून घेत आहे. तुरी शिजल्या होत्या त्यातलं मी थोडं पाणी घालून घेत आहे आणि टमाटर आपले अजून शिजले नाही आहे. व्यवस्थित शिजवून छान त्याला मॅश करून घ्यायचे असे, म्हणजे रस्स्याला छान टेस्ट येते आणि रस्सा घट्ट पण बनतो. फोडणीमध्येच मी थोडं कोथिंबीर घालून घेत आहे. आता सर्व तुरी आपण घालून घेऊ फोडणीमध्ये.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तुम्ही याआधी चण्याची उसळ खाल्ली असेल, कडधान्याची उसळ खाल्ली असेल, पण घुगऱ्या हा गावरानी प्रकार आहे जो विशेष करून गावाकडे बनवला जातो आणि अतिशय चविष्ट लागतो. प्रोटीनयुक्त आहे, हे फायबरयुक्त आहे, बनवायला सोपी आहे आणि फार काही जिन्नस लागत नाही. तुम्ही भाजीसारखीही खाऊ शकता, उसळ म्हणूनही खाऊ शकता. तर तुम्हाला भाजी आणि उसळचा प्रकार कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. 2-3 उकळीमध्ये आपली ही भाजी तयार होते आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा हा ठेवू शकता. मी 2 ग्लास पाणी घालून घेतलं यामध्ये. आणि छान मस्तपैकी उकळी आली, गॅस बंद केला आहे. तर तयार आहे आपली झणझणीत गावरान तुरीच्या घुगऱ्या. थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.